आपण पाहत आहात पुणे डेली न्यूज.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज! शरद पवार, शरद पवार! महाराष्ट्राचा बुलंद आवाज! शरद पवार, शरद पवार!
राष्ट्रवादी काँग्रेस खेड तालुका यांच्या वतीनं आज घंटानाद आंदोलन करण्यात आलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यालय खेड तालुका ते तहसील कार्यालयापर्यंत रॅलीच्या माध्यमातून हे आंदोलन झालं. या आंदोलनासाठी खेड तालुका अध्यक्ष हिरामन अण्णा सातकर, तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते सुधीरभाऊ मुंगसे, प्रदेश उपाध्यक्ष राजमालाताई बुट्टे पाटील, युवक कार्याध्यक्ष ॲडव्होकेट देविदास शिंदे पाटील, युवक अध्यक्ष विशाल सरेकर, महिला अध्यक्ष श्रद्धाताई सांडभोर, राजगुरुनगर शहराध्यक्षा रुपालीताई टाकळकर, चाकण शहर अध्यक्ष ॲडव्होकेट पूजाताई फडके, चाकण शहर अध्यक्ष अशोक जाधव, युवक अध्यक्ष प्रशांत भाऊ गोरे, तालुका कार्यकारिणी सदस्य जीवन मिंडे, सतीश शेठ पवळे, प्रवक्ते ॲडव्होकेट बाळासाहेब लिंबोरे पाटील, प्राजक्तताई थिगळे, पूर्व विभाग अध्यक्ष माऊली पिंगळे, प्रसिद्धी प्रमुख हरिप्रसाद खळदकर व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे डेली न्यूज चॅनेलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.